आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज हिमाचल प्रदेशच्या रोहतांगमध्ये तयार करण्यात आलेल्या अटल बोगद्याचं उद्घाटन झालं. जगातला हा सर्वात लांब महामार्ग बोगदा आहे. हिमालयाच्या पीर पंजाल डोंगर रांगामध्ये असलेला हा बोगदा समुद्र सपाटीपासून दहा हजार फुटाच्या उंचीवर असून अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रोमेकॅनिकल प्रणालीच्या माध्यमातून तयार करण्यात आला आहे. जवळपास नऊ किलोमीटर लांबीच्या या बोगद्यामुळे मनालीला लाहोल स्पिती खोऱ्यासोबत जोडण्यात आलं आहे. यापूर्वी मोठ्या प्रमाणावर हिमवृष्टी झाल्यावर जवळपास सहा महिने या दोन विभागांचा एकमेकांशी संपर्क राहत नसायचा. या बोगद्यामुळे आता संपर्क कायम राहणार असून मनाली आणि लेहमधलं अंतर शेहेचाळीस किलोमीटरनं कमी होईल, तर प्रवासाचा वेळ चार ते पाच तासांनी कमी झाला आहे. राज्यात काल पंधरा हजार पाचशे एक्क्याण्णव नवे कोरोना विषाणूबाधित रुग्ण आढळले. यामुळे राज्यातल्या एकूण रुग्णांची संख्या चौदा लाख सोळा हजार पाचशे तेरा इतकी झाली आहे. आतापर्यंत अकरा लाख सतरा हजार सातशे वीस रुग्ण यातून बरे होऊन घरी गेले आहे, तर सध्या दोन लाख साठ हजार आठशे शहात्तर रुग्णांवर उपचार सुरू आहे. शेती सुधारणा तसंच कामगार विरोधी काळे कायदे रद्द करावे या मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं काल राज्यभरात किसान मजदूर बचाओ दिन पाळण्यात आला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष तसंच महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात नाशिक जिल्ह्यात लासलगाव इथं धरणे आंदोलन करण्यात आलं. राज्य सरकारनं आठवडाभरात ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी दिला आहे. ते काल औरंगाबाद इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. सततच्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं असून बागायती शेतीला हेक्टरी पन्नास हजार रुपये तर कोरडवाहू शेतीला हेक्टरी पंचवीस हजार रुपये मदत करण्याची मागणी त्यांनी केली आहे. जलशक्ती मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी काल शाळा आणि अंगणवाडी केंद्रांमध्ये पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी शंभर दिवसांची मोहीम सुरू केली. जल अभियान मिशनच्या अंमलबजावणीसाठी ग्रामपंचायती आणि पाणी समित्यांसाठी मार्गदर्शिका जारी करण्यात आली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिन्यात एकोणतीस तारखेला या अभियानाची कल्पना मांडली होती. नागपूर विद्यापीठातील कर्मचाऱ्यांच्या संपामुळे पुढे ढकलण्यात आलेल्या विद्यापीठाच्या अंतिम वर्षाच्या परीक्षा आठ ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत होणार आहे. परीक्षेची पद्धत ऑनलाईन बहुपर्यायी असणार आहे, असं विद्यापीठ प्रशासनानं कळवलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.